रोहित पवार काय बोलतात ह्याच्याकडे मी फार महत्त्व देत नाही आणि मला काय फार त्यांच्या त्यांच्याविषयी बोलायचं नाही. अजून लहान आहेत, पहिली टर्म आहे ते.
राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री jitendra awhad यांनी प्रभू श्रीरामांबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे वाद निर्माण झाला. त्यांच्या या वक्तव्यावर विरोधकांनी टीका केली. शिवाय त्यांच्याच पक्षाचे आमदार रोहित पवार यांनीही ट्विट करत jitendra awhad यांना घरचा आहेर दिलाय. नको त्या विषयावर बोलून वाद ओढवून घेण्यापेक्षा राज्यातल्या वाढती बेरोजगारी, ढासळलेला कायदा व सुव्यवस्था, महिलांची सुरक्षितता, शेतमालाला भाव नसणं, महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये पळवणं, जाती जातींमध्ये निर्माण केला जाणारा तणाव या ज्वलंत विषयांवर बोलून सरकारला धारेवर धरण्याची अधिक गरज आहे. त्यामुळे देव या विषयावर अनावश्यक बोलून विरोधकांच्या सापळ्यात न अडकण्याचं भान सर्वांनीच ठेवलं पाहिजे, असं म्हणत आव्हाडांना सुनावलं होतं. दरम्यान रोहित पवार यांच्या ट्विटबाबत आव्हाडांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यावर बोलताना रोहित पवार काय बोलतात त्याला मी फार महत्त्व देत नाही, ते अजून लहान आहेत, त्यांची ही पहिलीच टर्म आहे, मला त्यांच्यावर जास्त बोलायचं नाही, असं म्हणत jitendra awhad यांनी रोहित पवार यांना उत्तर दिलंय. आता रोहित पवार याला काय उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
बोलताना पाहायला मिळत नाही, ते टाळतायत.
नाही नाही पण मला मी एक तुम्हाला सांगतो,
रोहित पवारांनी एक ट्विट केलंय आणि त्यांना म्हटलंय की असं बोलायची गरजच नव्हती.
रोहित पवार काय बोलतात ह्याच्याकडे मी फार महत्त्व देत नाही आणि मला काय फार त्यांच्या त्यांच्याविषयी बोलायचं नाही. अजून लहान आहेत, पहिली टर्म आहे त्यांची. राहिली गोष्ट, आपण काय बोलू विचारत होतात, पक्ष असा आहे की नेहमी शरद शरद पवारांचं एक नेहमी मला सांगण्याचं असायचं की जितेंद्र सामाजिक बाजू, सामाजिक आशय मांडताना पक्ष त्याला जबाबदार नाही.
आपण संदर्भासह.
पक्ष कधीही सामाजिक आशय ठरवत नाही. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मी जेव्हा पुरंदरेंच्या विरोधात उतरलो तेव्हा आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी मला सांगितलेलं, तू जाऊन पुरंदरेंची माफी माग. मी जरा घाबरलो होतो म्हणून मी पवार साहेबांना फोन केला. पवार साहेबांनी सांगितलं की तुझा इतिहासाचा अभ्यास आहे, तुला जे योग्य वाटतं ते तू बोल, त्याच्यामध्ये पक्षाचं काही घेणं नाही, कारण का पक्ष हा समाज कोणाची सामाजिक भूमिका ठरवत नाही.